व्हिडिओ घेत आहे ना रे, व्हिडिओज घेत आहे.
व्हिडिओ घे व्हिडिओ, मजा येते व्हिडिओ मध्ये. चल.
Hello guys, welcome back to my channel. तुम्हा सर्वांना
आम्ही
हा बरोबर, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना आहे सर्वांना. आणि आम्ही बघा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर्वांना. आणि आम्ही बघा कुठे जात आहे फिरायला. दोन तीन फॅमिली आहे आमची. तर बघा सांगते, थोडं सबर करा आणि सांगते तुम्हाला की कुठे जात आहे आम्ही.
महाकाळ.
वर्धेच्या बाहेर निघालेलो आहो आम्ही.
आम्ही चाललोय महाकाली
सिक्रेट आहे.
सव्वीस साली.
हा हो, हेच आहे गार्डन.
हो हो
हे वाला हे हो का?
मंगल कार्यालय.
थोडं लांब जाणं म्हणजे चाळीस चाळीस किलोमीटर आहे जवळपास. तर इतकं लांब जाणं म्हणजे थोडंसं गाडीमध्ये गाडी चेक करावं लागते, हवा वगैरे भरावं लागते. आणि पेट्रोल वगैरे भरलं पेट्रोल पंपवर, तिथला वगैरे काढला नाही मी. तिथे पेट्रोल पंपावर खूप गर्दी होती आणि पब्लिक पण खूप होती, त्याच्यामुळे आता सध्या आम्ही वर्धेतच आहे. वर्धेच्या बाहेर निघायचं आहोत. पंधरा ऑगस्ट आला की सगळेच जण फिरायला जातात आणि सर्वांना सुट्ट्या असल्यामुळे जास्त एन्जॉय करतात. आम्ही पण आता तेच करत आहे. आणि कुठे जात आहे ते सिक्रेट आहे. तर बघा आम्ही कुठे जात आहे. फायनली निघालो आता आम्ही वर्धेच्या बाहेर आहे. बघा
हो रे बाबा, हात नको टाकू तुझ्या पूर्ण. हो, किती बडबड करते.
हे आमची फॅमिली. हा ठीक आहे, जमली जागा.
काय बडबड करते, काय नको.
त्याच्यावर थोडंसं मोठ्या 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 मोठ्या.
आता मना मना मला असंच पाळाचा पाळावर पडायला लागतं.
राखी झाला, राखी राखी झाला, चला.
पाहू नंतर. आता फायनली पोहोचलो आम्ही महाकाळीला.
ते व्हिडिओ कधी संपत?
महाकाळीला आलेलो आहो. हे बघा रस्ता बघा. अरे बापरे,
आपण
डुगू खाली नाही उतरत तू? कड्यावरच आहे का?
आपण आपण
कुठे गेली आहे शीतल वगैरे? सुंदर असे दृश्य आहे, छान मस्त. हे बघा, मी दर्शन करून आली आहे. तर आता बाकी सगळे गेलेले आहे, मी इथे बसून आहे. आमचं सामान आहे इथे, हे बघा, जेवणाचं सामान आहे, जेवणाचं वगैरे आणलेलं आहे आम्ही. तर आता आम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये पाऊस पण खूप चालू झाला आणि काही थोडंफार ओलं पण झालो आम्ही. तर थोडं मुलं पण झाले, तर आम्ही तिथे थांबलो होतो. छोटंसं हॉटेल होतं, कॅन्टीन वगैरे होती, तर तिथे आम्ही थांबलेलो होतो. तिथे आमचा बराच वेळ गेला, थांबलो होतो आम्ही तिथे. आम्ही खूप ओलं झालो, तर असं वाटलं की दर्शन होते की नाही होत बा. त्याच्या अगोदर पण आली आहे मी, याच्या अगोदर पण इथलं दृश्य टाकलेलं आहे मंदिराचं वगैरे. आमची म्हणजे घरची फॅमिली आली होती, आम्ही तर आता फ्रेंड सर्कल म्हणून आलेलो आहे. ते फ्रेंड सर्कल म्हणून आलेलो आहे इथे. आणि मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा फॅमिली आली होती. तर तुम्हाला दाखवील मी वरचं दृश्य. आता थोडंसं पूजा वगैरे झाली सगळ्यांची की थोडंसं नाश्ता जेवण वगैरे जे काही आहे ते करून घेऊ आम्ही. आणि वर तुम्हाला वरचं दाखवील. तर कंटिन्यूमध्ये ब्लॉगमध्ये राहा. चढत आहे डुगू, बघ कसा चढत आहे, जोर लगा की हैया पहाडी चढत आहे डुगू.
असं वाटलं का चोवीस किलोमीटर कसा चढलो
अरे बापरे, हे दम दमही आलं इथून इथपर्यंत नाही आलं तर.
जमलं रे, कोपडं जमलं रे.
चला पहाडी चढा पहाडी,
आणि तरी चढत आहे.
महा महाकाळीची पाळी.
बाबू हर हर
महादेव. जाऊ दे बाबू थोडं व्हिडिओ म्हणतो का बाबू?
हो हो जा.
बाजी पाहून आमचे.
हा. चला हनी, चला. समोर गेला.
हो गेला समोर.
चल ये लवकर ये डुगू. हो ये ये लवकर लवकर ये. हो ये रे बाबा. अगं ए शीतल, थकली नाही का म्हटलं तू? थकली नाही? जेवण झाल्याबरोबर चाललं तर थकलं नाही का? अरे बापरे, खूप डोंगर चढत आहे. काहून? हात धुवून घ्या. हो पोहोचलो आम्ही फायनली वर. हे बघा पूर्ण असं खूप मोठं तलाव आहे दूर दूरपर्यंत. येते येते पप्पा पण येते. चाल चाल येते पप्पा बघ. वाव, खूप वर्षानंतर आलो आम्ही. असं मंदिर नाही दिसत, याच्या आतमध्ये मंदिर आहे तर तो दिसत नाही. पाणी आटल्यावर पूर्ण तेव्हाच दिसते. तू तिकडल्या साईड पूर्ण काय जंगल एरिया आहे ना, आहे ना तिकडे पूर्ण जंगल एरिया, पहाडी एरिया.
इकडे इकडे बघ आणि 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 इकडे बघ इकडे आणि इकडे.
हा
इकडे बघ इकडे.
हा
न्यू डव ग्लाइकोलिक हाइड्रेशन.
का
इसका हाइड्रा ग्लाइकॉल सौ लाख नमी से भरपूर अणु बालों को दे सौ घंटे तक हाइड्रेशन. पानी जैसे लहराते बाल जो चले.
And engage aroma.
Finally आम्ही पोहोचलो आता घरी. आणि खूप आम्ही पाऊस वगैरे खूप चालू झाला. जायच्या वेळेसच पाऊस खूप चालू झाला, तर अं, यायच्या वेळेस पण पाऊस खूप चालू होता. तर आम्ही सगळं ओलं होतच आलो, सगळं ओलं ओलंच आहे बघा. अजूनपर्यंत मी चेंज करायचीच आहे. डुग्गू बघा, <laughs> कपडे काढले डुग्गूनी. आरू, सगळे ओले झालो आम्ही, सगळे ओले होत आलो. तर अं, म्हणून मी बाकीचं काही दृश्य दाखवलेलं नाही आहे तुम्हाला, कारण की पाऊसच खूप जोरात चालू झाला होता त्याच्यामुळे. चला गाईज, तर आता फ्रेश वगैरे होते, गरम गरम चहा वगैरे पिते, तेव्हाच बरं वाटेल. चला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत bye and thank you so much. असेच माझे ब्लॉग बघत राहा आणि असेच मला सपोर्ट करत राहा. Thank you.